Konkan.
तुम्हाला आता उदाहरण कुठे तुम्हाला वाटतं तिथे ॲग्रिकल्चर लँड आहे, तिथे रुमडेजी तुम्हाला आक्षेप आहे, तुम्ही तिथे हरकत नोंदवायची. एक तुम्हाला तिथे फिश मार्केट संदर्भात तुमची भूमिका आहे, तुम्ही तिथे हरकत, शेवटी ती प्रक्रिया पूर्ण करायला लागते हरकतीची. उद्या नाहीतर आपण हरकत मागवल्या नाही तर उद्या कोणी कोर्टात जाऊ शकतं सरकारच्या विरोधात. साहेब आता त्यांना दोघे सगळे सिनियर आहेत, त्यांनाही माहिती आहे, कोर्टात जाऊ शकतात की बाबा बघा न हर नागरिकांकडून काही न विचारता नागरिकांवर हा प्लॅन लादला, असा तो विषय होणार. डीपी प्लॅनच्या जर आता तुमच्या सगळ्यांकडून हरकती मागवल्या आहेत, तुम्ही लोकांनी हरकती द्यायच्या. हा, तुमचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे. तुम्ही कदाचित कधी कधी विसरता, साटम साहेब विसरतात म्हणून आठवण करून द्यायला लागते. जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. आमदार असताना मी माझ्या देवगड जामसंडेवर कोणाला वाकड्या नजरेने बघायला दिलं नाही आमदार असताना. आणि मी सगळ्या सरकारच्या विरोधात होतो. उद्धव ठाकरेचं सरकार असताना, ह्याच्यामध्ये योगेशला फक्त माहिती आहे, मी पर्यावरणाची परवानगी काढून आणलेली उद्धव ठाकरेचं सरकार असताना. आता तर मीच सरकार आहे इथे. आणि त्यावेळा माझं जे सर्वात आवडतं शहर आहे ते चिंता व्यक्त करत असेल तर मग माझं अवघड आहे इथे. जे काय माझं काय तुम्हाला म्हणणं आहे, तुम्हाला ज्या हरकती पहिला देऊन टाका, आपल्यालाही सगळ्यांना ज्या हरकती देऊन टाका. इथेच बसून ऐकून घ्या रुमडेजी, इथेच बसून तुम्ही सांगायचं आहे की कुठलं आरक्षण कुठे पाहिजे. सरकारी कार्यालयामध्ये पण जायचं नाही. मी आधी सगळे अधिकारी इथे आणेन तुमच्या इथे. एवढी ताकद तुमच्या आमदाराची आहे. तुम्हाला कदाचित कमी थोडी वाटत असेल पण असं नाही आहे.
कोणी माझ्याकडे बघून बोलू नका.
नाही, तुमच्याकडे आवाज तुमचा त्याच चौकात आहे इथे आवाज आहे ना तुमचा, म्हणून ह्यांच्या ह्याच्यावर आता मी आरक्षण टाकणार. माझा जुना राग आहे, हक्काचा माणूस राजकारण करत करत लांब गेला असं आहे. काय साटम साहेब? हा, मग राजकारण कसं काय मला माहित नाही का काय? तुम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये, आणि मला तुम्हा माझी काय अपेक्षा होती माझी आपल्याकडून, काय हरकत नाही. सरकार आमचं आहे, आमदार सत्तेमध्ये आहे, पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहे, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे की देवगड जामसंडेवर काही अन्याय होणार नाही. ही भूमिका अगर आली असती ना तर मला फार बरं वाटलं असतं.
बस आम्हाला तेवढं पाहिजे.
मग कशाला चिंता करता? जसं गोगटे साहेबांनी पण त्या दिवशी भूमिका काय मांडली, पालकमंत्री आपले आहेत, कॅबिनेट मंत्री आपले साहेब, शेवटी हे टाउन प्लॅनिंगकडे जाणार, हा ते माझ्याकडे येणार, साहेब तुमच्या जिल्हा प्लस माझा मतदारसंघ आहे तिथे, मला विचार साहेब ह्याच्याबद्दल काय करायचं, मग आपण सगळेजण बसायचं, तुम्ही सांगायचं की बाबा इथे हे पाहिजे. तुम्ही आपल्याला शेवटी शहराला विकसित करण्यासाठी आपल्याला जे अठरा प्रकारचे नागरी सुविधा लागतात त्या देऊन आपण आपल्या शहरामध्ये काय वेगळं करू शकतो, यासाठी आपण सगळे एकत्र पद्धतीने. आणि तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच होत नाही, तुम्ही डोक्यातूनच काढा. आणि मी काय मला तुम्हाला मला तुमच्या सगळ्यांबरोबर वैयक्तिक संबंध आहे, राजकारणाच्या पलीकडे असलेले खूप चेहरे इथे जे माझे वैयक्तिक संबंध एवढ्या दहा वर्षापासून मी जोडलेले आहेत आणि जोपासलेले आहेत, आहे की नाही? मग कशी चिंता करता तुम्ही? बिंदास राहा ना.
पण
हे किती जोरजोराने भडकले, रागावले, मी काय बोलतो का? मी बोलतो का? आता आपल्याला वाटलं व्हॉल्यूमच जास्त आहे.
दोनदा सांगितलं मला जरा कमी बोला, हळू बोला म्हणून.
हो मग तुम्ही कमी बोला, ऐकत नाही माझं.
पण मला असं वाटलं हा कालची मिटिंग घेतल्यानंतर पहिला जो काय सूर होता ना तो बरोबर नव्हता. बोलायला म्हणजे तुम्ही बोलावलेली मिटिंग तुम्ही जरा सांगायला पाहिजे होते. आता साहेबांनी जे सांगितलं आपल्या हरकतीच आधी त्यांनी फक्त बत्तीस हरकती आल्या म्हणून सांगितलं.
पस्तीस पस्तीस.
पस्तीस नाही नाही म्हणजे तेच सांगतोय, हरकती न देताच आपण आपल्याला मनाला येईल तसं बोलवतो.
नाही, काय साहेब माहिती आहे त्या
नगरपालिका बरखास्त करण्यापर्यंत लोकांनी मग टाळ्या वाजवतात सगळे.
नाही
करून टाकू बरं का,
म्हणजे अशा पद्धतीने
नाही ज्यांना काय करायचं म्हणतो तो टाळ्या वाजवतो.
ग्रामपंचायत करून टाकू, काय प्रॉब्लेम नाही.
सगळे मेजॉरिटी
मग ग्रामपंचायत पाहिजे तुम्हाला ना, मला प्रॉब्लेम नाही ना.
माझी मा- आम्ही कुठे आम्ही म्हणलेलं नाही.
आम्ही
शेवटी शेवटी त्या, त्या दिवशी जी सीओ मॅडमनी नावं कोणाची वाचून दाखवली?
नाही कोणाला तुम्हाला कमालच होती.
मग अरे कशाला माझ्या लोकांना फसवता साहेब? काय हे बिचारे साधे लोक आहेत हो.
नाही, आम्ही नाही केलं.
आता पण कुठेतरी मीटिंग घेतली, काय बोलायचं कसं बोलायचं, तर आलात तुम्ही लोक सगळे. मी दहा वर्ष काढली आहे आणि विरोधात काढली आहे.
हो, त्यांना तेच सांगितलं, आम्ही काय आजारी नाही, तुम्ही कसं तरी नाव घेऊ.
मग कशाला सगळं ओळखतो साटम साहेब, सगळे तुमचे शिलेदार माझ्या बरोबर आहेत आता.
मला ना
काय बुवा मग
माझं शिलेदार बुवा
उगाच साहेब माझं म्हणणं आहे, उगाच वातावरण देवगडमध्ये खराब नको. उलट मी माझं म्हणणं आहे पारिवारिक पद्धतीने आपण एकत्र बसू.
साहेब साहेब आम्ही एक
तुम्ही सांगा, तुम्ही व्यवस्थित हरकती घ्या. माझं म्हणणं आहे साहेब, आपली एक पिढीच्या नंतर पुढच्या पंचवीस वर्ष त्या पिढीसाठी आपण आता प्लॅनिंग करायला पाहिजे. या पंचवीस वर्षापर्यंत आपले शहर काय असलं तर परत कधी डीपी प्लॅन बनेल तो नंतरचा विषय. आता आपल्या हातात सगळं आहे ना साहेब. आणि विचार करा साहेब, आता पोषक परिस्थिती बघा केवढी आहे. आपण सगळे सत्तेत आहोत. आता तुम्हाला पाहिजे तसा विषय होऊ शकतो. विचार करा, थोडा विरोधात असतो तर किती संघर्ष झाला असता. अधिकारी ऐकले असते का पाहिजे तसं शंभर, मग मला बोंबाबोंब करायला लागली असती, चढाओढ करायला लागली असती. ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं आता तुम्ही तुमच्या हरकती द्या व्यवस्थित, आपण प्लॅनिंगला बसू. मग एकदा सगळा हरकतीचा स्टेप झाल्यानंतर मी परत मीटिंग एक कॉल करतो, अधिकाऱ्यांना बोलून घेतो आणि मग आपण प्रत्येकाचं मत विचारू. बाबा इथे हे पाहिजे का, ओपन स्पेस कुठे आहे, तिथे गार्डन टाकायचे का, चला आपण आता बुवानी आणि ह्या योगेश मला सांगितलं की मच्छी मार्केट आपल्याला एका स्पॉटसाठी पाहिजे शहरासाठी, त्याची प्लॅनिंग आपण गोष्टी करू आणि कसं पद्धतीने पुढे जाऊ ना. काय एवढा विषय नाही आहे.
साहेब, पा- हरकती देण्यासाठी थोडासा आम्हाला पिरियड वाढवून द्या.
वाढवतो.
हा, ते महत्वाचं आहे सगळ्यात.
एक एक महिना वाढून द्या, मागणी केली.
एक महिना काल मागणी केली राणे साहेबांबरोबर आम्ही
इथे राकेश नगर रचनेचा फोन पाहिजे. हा बोल.
एकदा आम्ही अं, बोललोय तर ते म्हणा तुम्ही जर त्यांच्यावर बोलणार असाल आणि ते जर हे करणार असेल, लक्ष घालणार असेल ना, तर मग आम्हाला चिंताच नाही.
साहेब लक्ष काय नाही परत
असं ते सांगितलं अजिबात.
मी आधीच सांगितलं.
तुम्हाला साहेब सांगतो, हां एक्झॅक्टली लक्ष घालणार म्हणजे घालणार की ह्या शहराला मला डेव्हलप करायचंच आहे.
हो, हो.
मी कशाला ह्या सगळ्या नगरसेवकांनी ह्यांच्या मागे पडतो साहेब. आज पण हे सगळे विटनेस आहेत माझे नगरसेवक साहेब. आज जेव्हा विकास निधी आली आहे ना, मी काय विचारला विचारलंय सांगा त्यांना. त्यांना काय सांगितलं, सगळंच रस्ते पाणी वीज कंपाऊंड वॉल बनवत बसू नका, चला आपण इथे कुठलेतरी आपण नाट्यगृह बनवू. आता तो आमचा तो सिद्धेश बिद्देश हे लोक सगळे मागणी करतात की आम्हाला नाट्यगृह द्या, आपण त्याच्यातलं पाच कोटीचं काहीतरी नाट्यगृहाचा प्रस्ताव द्या. आता साहेब आपल्याकडे तिजोरीच्या चाव्या असल्यामुळे आपल्याला निधी हा विषय नाही ना. हां, म्हणून मी उलट माझ्या नगरसेवक विचारा ना, हे विटनेस आहेत सगळे, त्यांना विचारलं चला शहरासाठी काहीतरी वेगळं आपण सुविधा निर्माण करू. आता कणकवलीने साहेब पंधरा कोटी खर्च करून सर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधलाय.
एवढ्याच सांगतो मी.
माझ्याकडून जे पैसे यायचे नगर विकासकडून दोन टप्प्यात माझ्याकडून पैसे घेतले साहेब. आज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बघा किती चांगलं आहे. उद्या तुमच्या शहरामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नको आपल्याला, गरज आहे.
खूप गरज आहे, खरंच गरज आहे.
आपण त्याची प्लॅनिंगला बसलं पाहिजे ना, त्याचा विचार करायला पाहिजे. मी बोललो ह्या सगळ्या जणांना, ते पण विचार तयार आहेत, चला ठीक आहे साहेब करू तसं. साहेब चार वर्ष काढायची आहे सरकारच्या फक्त पहिल्या अकरा महिन्यामध्ये आपण आहोत. अजून विचार करा आपल्याला चार वर्षामध्ये ह्या शहर आणि साहेब हे शहर मी डेव्हलप करणार म्हणजे करणार आणि व्यवस्थित करू आपण सगळेजण. आणि तुम्हाला विश्वासात घेतलंय सगळ्यांना, काहीच होणार नाही आणि होणार पण नव्हतं. उगाच तुम्ही ते मी काय व्हिडिओ बघत होतो, मला आज मला काय म्हणजे हसायला येत होतो. मी जिथे पण बसलो होतो तिकडे पोटभर हसलो, मला काय लोक बोलणारे लोक सगळे माझे लोक बोलतायत. तुम्ही माझ्यावर विश्वास व्यक्त करायला पाहिजे होता की काय गरज नाही, पालकमंत्री माझा आमचा आमदार आहे, तो काय आमच्यावर वाईट व्हायला देणार नाही, आम्ही त्यांच्याशी बोलू, चला निघा तुम्ही इथून.
तर ते सांगितलं
की काही त्यांनी म्हणजे शासकीय जमिनी सोडून अन्य ठिकाणात पण त्यांनी आरक्षणं टाकली गेली. आता उदाहरणार्थ पाण्या आता पाण्याची टाकी ऑलरेडी आहे त्या ठिकाणी. आता पाणी शुद्धीकरणासाठी परत त्यांनी स्वतंत्र
साहेब एक लक्षात घ्या, जे बसणारे आता गोगटे साहेब त्यांनी प्रशासन बघितलेलं आहे, हे आपल्या ऑफिसमध्ये बसून आपलं डोकं लावतात, हे लई करा ते
हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
ते बरोबर सांगतो.
तर त्यांना पण मजा मारून द्या ना, कोण भाव देतं त्यांच्या त्या प्लॅनला.
ना, जागा कुठे माझी जागा कुठे माझी
त्या हरकतीमध्ये
त्यांनी
त्यांना पण थोडं बरं वाटलं
आपण
प्रत्यक्ष जागा बघितली.
पाहिजे ना, इगो त्यांचा सॅटिस्फाय.
हरकतीमध्ये आपण मांडू.
काम काय त्यांचं?
आम्ही एका शहराचा प्लॅन केला, कोण विचारतं त्याच्या प्लॅनला, जाऊन दे हो. तुम्ही तुम्ही जसं आता बोललात ना, बसा बैठका घ्या सकारात्मक, पण उलट आपलं एक मॉडेल शहर जाऊन दे, नागरिकांना नागरिकांनी बनवलेला नागरिकांसाठी डीपी प्लॅन असं, आणि तो एकमेव राज्यात कुठे बनलाय, देवगड जामसंडेमध्ये.
हां. करेक्ट. एक्झॅक्टली. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि मग तुम्ही आमच्याकडे द्या, त्याच्यामध्ये आम्ही थोडं त्याच्यामध्ये व्यवस्थित नीटनेटकं आमच्या नगरसेवकांना पण ते पण तुम्हीच निवडून दिलेले आहेत ना, ते काय कुठून बाहेरून निवडून आलेले नाही, तर ते काहीतरी सूचना करतील.
बरोबर, बरोबर.
मग फायनल सबमिट करण्याच्या अगोदर आपण असं बसायचं,
बरोबर.
हा, त्याच्यात
बाबा या तारखेला मी सबमिट करतोय, हे फायनल ड्राफ्ट आहे, चालेल ना तुम्हा लोकांना, तुम्ही लोक एकमुखी मला हा बोललात तर सबमिट करून टाकायचं, समजा विषय.
बरोबर.
एवढा सरळ सोपा विषय होता.
हे इतका ते म्हणतात तेवढा होणार नाही.
नाही, नाही, कल्पना आहे.
लोक मतांतर आणि इतकी त्याच्यामध्ये भांडणं होणार आहे.
नाही, नाही, आहे. होतील, होतील. हे बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे मिनिमम.
नाही, प्रयत्न.
तरी करू.
मिनिमम मिनिमम काहीतरी करू.
माझं काय म्हणणं आहे साहेब, प्रयत्न करणं त्या त्या निमित्ताने अगर सगळे
सर्व सहमती घेतले
हो, येत असतील.
एकत्र येत असतील, न बोलणारे न बसणारे एकत्र येत असतील साटम साहेब, तर हरकत काय? हरकत काय? मग लगेच तिथेच निवडणुका घेऊन टाकू ना.
तुम्ही ड्राफ्ट ड्राफ्ट तयार करायला हरकत नाही.
आपल्याला दोन तीन
सर, मला बोलायचं आहे, एक तुम्ही रोड आमचा मळईचा जो स्मशानभूमीमध्ये जायला रस्ता नव्हता, तो तुम्ही तो पास करून दिला आणि तो रोड पुढेपर्यंत गेलेला आहे, शाळेच्या पुढे, सागरी रोड म्हणून. आणि हा आता नवीन प्लॅन काढलेला आहे.
कुठला प्लॅन? या डी तुम्ही लोक भेटत नाही. आता बघा सगळे भेटायला आले की नाही मला डीपी प्लॅनच्या नावावर? मग कधी न भेटणारे भेटायला आलेले आहे, बरोबर आहे ना?
तुम्ही ना मला वारी वारवी नाही नाही वारवी
होय, आपल्या इथे ना, तुमच्या इथे ना.
नाही नाही, वारवी.
हा, वारवी.
नगरपंचायतीच्या बाजूचं वारवी, तिथे आम्ही असं म्हटलं होतं की तिथे एक चांगलं गार्डन म्हणजे आपलं तळ तलाव तलाव करावा.
लोटस गार्डन
तलाव करणं म्हणजे मोती तलाव जसं आहे ना तसं बा अशा टाईप ते हे करावं, होऊ शकतं.
हा, सुशोभीकरण होऊ शकतं.
आणि हे एक हो.
लोटस गार्डन आहे ना तिथे.
काय इथे
आणि आणि त्या ह्याच्यात मोती तलाव म्हणजे जी
हा, कळलं मला. तुम्ही साहेब सूचना करू ना तशी आम्ही.
त्याच्यात
तुम्ही आता हरकती पहिला, आता आता एक लक्षात घ्या, पहिला टप्पा आताच काय करायचं, तुम्ही लोकांना जेवढ्या हरकती साहेब द्यायला देऊन टाका.
हरकती दाखल बरोबर
चालू तुम्ही पण फोनाफोनी करा, तुम्ही पण देऊन टाका. मॅक्सिमम हरकती जाऊन दे, एक महिनाभर हरकती देत बसा. त्याच्यानंतर महिन्यानंतर आपण जी पुढची प्रक्रिया मी करू करीन. पुढच्या प्रक्रिया केल्यानंतर मग फायनल डीपी, तोपर्यंत तुम्ही पण तुमच्या बैठका घ्या की तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये पाहिजे, ती एक सूचनाची यादी करा. साहेब तुम्ही व्यापारी म्हणून पण तुम्ही पण थोडे प्लॅनिंग करा. तुम्ही पण पुढच्या पंचवीस पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला कसं काय पाहिजे त्याचा एक अंदाज द्या आम्हा लोकांना, आणि तसं करून मग आपण पुढची प्रक्रिया राबवू. काय विषय नाही. कोण कुठचा, कोणाचा वॉर्ड आहे तो?
कोण आहे ना?
म्हणजे जागा तरी सांगा.
कुठचा आहे का ताई?
देवळाजवळ आहे, देवळाच्या
खालीच आहे.
आहेत आहेत.
तुम्हाला माहिती आहे ना? ते शेलार साहेब प्रस्ताव
अ, सर, मला एक बोलायचं होतं.
ते चाललंय.
जे वारवी क्षेत्र जे आहे, वारवी क्षेत्र जे आता उल्लेख झाला ना, तिथे शेती चालू आहे आणि शेती करतायत तिथे लोक.
हो, तू सोडून द्यायचा मग.
हा, तर तो आता तुमचा पहिला जो प्रो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये कलम आणि शेती जिथे आहे चालू ते घेता येत नाही, ग्रीन झोनमध्ये ठेवायला लागतात. आणि त्यांनी शेतीवरती ते आरक्षण टाकलंय लोटस गार्डनचं.
तुम्ही आता उशिरा आला, मी आमचं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे.
नाही नाही, सांगतो तुम्हाला.
ते तुम्ही हरकत घ्या, त्याच्यावर
नाही, आता ह्याने एक उल्लेख केला ना त्याच्या. हां.
ते झालं म्हणजे झालं ना रे.
आपण तो विषय सोडून द्यायचा, आपण तो विषय सोडून द्या. आपल्याला ग्रीनरी पण शहरामध्ये पाहिजे, सगळंच काय सगळं कॉन्क्रीटचे जंगल बनवायचं नाही आपल्याला, बरोबर आहे ना?
पाहिजे. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. सिमेंट सिमेंटची जंगल सगळीच नको, बरोबर आहे.
हा बस, आपण काही ग्रीनरीचा भाग जिथे शेती चालू आहे तिथे हात लावायचा नाही, तिथे हरकत नोंदवून विषय संपून टाका तो.
एकच वाक्य बोलतो, तिथे लोटस गार्डन करायला पाण्याचा स्रोत कुठलाही नाही. देवगडमध्ये अशी सिच्युएशन असते, जानेवारी ते मे महिन्यामध्ये पाणी मिळतच नाही साधं प्यायला किंवा वापरायला, तर तिथे पाणी कुठे होणार?
नाही एवढं वाईट नाही हो आमचे नगरपालिका.
अहो, पण म्हणूनच साटम साहेबांनी सांगितलं की ते तलाव करा.
नाही म्हणजे नाही नाही, तलाव होणार नाही तिथे, तिथे पाण्याचा स्रोतच नाही.
नाही ते तलाव
पाण्याचा स्रोत होणार तिथे.
म्हणजे विहिरींच्या पातळी वाढतील असं त्यांचं म्हणणं आहे.
पाण्याचा स्रोत नाही, पाण्याचा स्रोत नाही, पाणी आतच जाणार ते.
माझं म्हणणं कसं माहिती आहे, हे तिथे जर तलावाचा हे उद्भव झाला ना.
नाही पण ते साहेब आता माझं काय म्हणणं, तुम्ही आपल्यात बसा, त्याच्यावरच आमचे गोपे सर बोलले.